Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण kasuri methi कशी बनवायची ते आपण आज बघणार आहोत. हे बघा, येथे मी मोठी आहे ना अशी मेथीची जुडी आणली आहे. ती आपल्याला आता अशी तोडून घ्यायची. फक्त आपल्याला पानं पानं घ्यायची, फक्त अशा पानं घ्यायची आपण. हा कवळा भाग असला तर हा घ्यायचा, फक्त अशा पानं घ्यायचे. अशा प्रकारे आपण सर्व ही methi सगळी साफ करून घेऊ. फक्त असे पानं पानं आपण सर्व काढून घेऊ असे. हे बघा, असे असे काढून घ्यायचे. अशा प्रकारे आपण ही methi सर्व असे काढून घेऊ. मग मी तुम्हाला दाखवते पुढे काय करायचं ते. हे बघा, असे आपण पानं पानं काढून घेतले की नाही. आता आपण ही स्वच्छ धुवून घेऊ. दोन पाण्याने आपण स्वच्छ धुवून टाकू तिला आणि मग चाळणीमध्ये आपण काढून घेऊ. हलक्या हाताने अगदी हे करायचं, अगदी दाबून दाबून नाही धुवायची तिला, फक्त असे हलक्या हाताने. अशी चाळणीमध्ये आपण काढून घेऊ. असे दोन वेळा आपण ती स्वच्छ धुवून चाळणीमध्ये काढून घेऊ आपण. हे बघा, अशा छान पाणी चांगलं नितरवून घ्यायचं आणि अशी छान स्वच्छ 2-3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊ आणि चांगलं असं पाणी चांगलं काढून घ्यायचं, अजिबात पाणी नाही ठेवायचं त्यात. आणि चाळणीमध्ये टाकून घेऊ आपण. हे बघा, आता आपण चांगली स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली आणि चाळणीमध्ये छान अशी निथळत ठेवलेली 5 मिनटं. आता आपण अशी मोकळी मोकळी कॉटनच्या साडीवर किंवा कापडावर अशी मोकळी मोकळी टाकायची तिला आणि फॅन खाली सुकवायची आपल्याला, उन्हामध्ये नाही सुकवायची. अशी 2-3 दिवस आपण फॅन खालीच सुकवायची. असं पातळ पातळ असं टाकून घ्यायचं मोकळी मोकळी, म्हणजे कसं पाणी पण त्या कापडाला शोषलं जातं आणि वरतून पण आपण याच कापडाने परत झाकून देऊ आणि 3 दिवस आपण छान सुकवून घेऊ.
अशा प्रकारे आपण फक्त पानं पानच घ्यायची, आपल्याला काडी अजिबात घ्यायची नाही, कवळी काडी पण नाही घ्यायची, फक्त पानं पानं घ्यायची. हे बघा, आता आपण अशी टाकून घेतली पातळ. आता आपण अशी त्याच कपड्याने आपण झाकून देऊ, मोठं कापड घ्यायचं. अशा प्रकारे आपण 3 दिवस आपण सुकवून घेऊ. 3 दिवसाने ती छान कुरकुरीत होते, फॅन खाली सुकवायची. 3 दिवसाने तुम्हाला सुकल्यावर दाखवते मग. हे बघा, आता 3 दिवसानंतर बघू आपण methi. हे बघा, 3 दिवसानंतर बघा आपली methi बघा कशी छान सुकली बघा. हे बघा, छान कुरकुरीत झाली छान. हे बघा, अशा पद्धतीने आपण ओढणीवर किंवा मी ओढणी घेतलेली साडीवर असं सुकवून घ्यायची, त्याच्यावर असं हे परत त्याच्यावर असं कापड टाकायचं आणि 3 दिवसानंतर बघा अशी सुकली. हे बघा, अजिबात पाण्याचा अंश नाही आहे बघा. अशा पद्धतीने ही सुकवून घ्यायची. हे बघा, ही पूर्ण मेथीची पूर्ण एक मोठी जोडी घेतलेली, त्याची बघा सुकवून ही एवढी तयार झाली. आणि ही पंख्याखालीच सुकवली मी, उन्हामध्ये नाही सुकवायची, फॅन खालीच सुकवायची. हे बघा, आता पुढची प्रोसिजर तुम्हाला दाखवते मी. आता बघा, ही methi कुरकुरीत होण्यासाठी आपण कढई चांगली तापवून घ्यायची आणि गॅस एकदम मंद करून टाकायचा. आता आपण ही methi याच्यात टाकून 5 मिनिटं अशी छान परतवून घेऊ, कुरकुरीत करून घेऊ methi. गॅस एकदम मंद ठेवायचा, मोठा गॅस नाही ठेवायचा. आता अशी 5 मिनिटं, ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये 1 मिनिटामध्ये ती कुरकुरीत होईल. पण आपण असं गॅसवर कढईमध्ये अशी, ओव्हन नसेल तर गॅसवर असं कढईमध्ये अशी करून घ्यायची आपण कुरकुरीत. आणि गार झाल्यानंतरच आपण पॅक बंद प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा काचेच्या बाटलीमध्ये अशी छान भरून ठेवायची. वर्षभर तुम्ही केव्हाही आमटीमध्ये टाकू शकता, पराठा, आमटी, पनीर, पंजाबी डिशेस याच्यामध्ये आपण याचा वापर करू शकतो. जेव्हा methi स्वस्त असते तेव्हा आपण अशी बनवून ठेवायची.
अशी मंद गॅसवर आपण अशी परतवत राहायचं, अशी ती कुरकुरीत होते छान. आणि या ज्या कवळ्या ज्या काड्या दिसतात ना यानंतर निघून जातात कुरकुरीत झाल्यावर. अशी छान कुरकुर करून घ्यायची. हे बघा भाजताना इतका तिचा सुगंध तर इतकी ती छान सुगंध येतोय मस्त. आणि हा सुगंध असा कायम राहतो. आपण अशी कढईमध्ये छान कुरकुरीत करून घेतली ना तिचा सुगंध कायम राहतो. हे बघा छान कुरकुरीत झाली बघा. मंद गॅसवर आपण चांगली 5 मिनिटं ही छान भाजून घेतली. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता ही पूर्ण आपल्याला थंड होऊ द्यायची आणि थंड झाल्यानंतरच प्लास्टिकच्या हवाबंद अशी पिशवीमध्ये छान पॅक करायची तिला, किंवा मग काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवायची. मी तुम्हाला दाखवेलच. आता ही पूर्ण मी थंड करून घेते. हे बघा आता आपण परातीमध्ये काढून थंड करून घेऊ. हे बघा कशी छान कुरकुरीत झालेली आहे. आता 5 मिनिटं आपण हे थंड करून झाले ना की दाखवते तुम्हाला. हे बघा आता आपली पूर्णपणे आपण आता भाजी थंड करून घेतली भाजून. हे बघा आता तुम्हाला चुरून दाखवते बघा. हे बघा किती कुरकुरीत झाली बघा, चुरली जाते बघा, सहज चुरली जाते बघा. अशी एवढी कुरकुरीत करून घ्यायची. आणि कलर तर बघा किती हिरवागार कलर आहे मस्त. अशा पद्धतीने आपण कॅरी बॅगमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये आपण अशी भरून घ्यायची. अशी चुरून टाकली तरी चालेल किंवा अशीच भरली तरी चालेल. अशी आपण हे भरून घ्यायची, थोडी चुरून घ्यायची अशी आणि भरून घ्यायची. बाटली एकदम कोरडी पाहिजे, अजिबात पाण्याचा अंश नाही त्याला. अशा पद्धतीने आपण आता ही सगळी बाटलीमध्ये भरून घेऊ. आता पूर्ण वर्षभर तुम्ही वापरू शकता, काही होत नाही तिला. आपण छान तिला भाजून घेतली, छान वाळून घेतली, भाजून घेतली. हे बघा कशी छान कुरकुरीत झाली बघा. अशा पद्धतीने आपण काचेच्या बाटलीमध्ये किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये, हवाबंद पिशवीमध्ये पॅक करून घ्यायची. आणि हे बघा त्याच्या ज्या कवळ्या काड्या होत्या बघा, या कवळ्या काड्या मी फक्त याची देठं घेतली ना, ही पुढची पानं पानच घेतली आपण. आणि ज्या कवळा भाग होता तो मी कवळा भाग असा वेगळा काढला, तो स्वच्छ धुवून घेतला आणि तो पण सुकवला. आता मी याचा वापर भाकरी, आपण भाकरी करतो ना तेव्हा याचा वापर करायचा आपण. सुकल्यानंतर आपण मिक्सरमध्ये याची पूड करून घेऊ, चाळून घेऊ आणि याची आपण भाकरी बनवू. भाकरीमध्ये त्याच्यात तिखट, हळद, मीठ, लसूण वगैरे घातलं की छान अशी मस्त मसाला भाकरी तयार होईल. त्यात आपल्याला याचा वापर करता येईल या कवळ्या काड्यांचा.
म्हणजे बघा किती एका मेथीच्या जोडीमध्ये बघा किती पूर्ण एवढी आपली kasuri methi तयार झाली बघा. आणि प्लस ह्या काड्यांचा पण आपण उपयोग करणार, कवळ्या काड्यांचा पण सुकल्यानंतर. आणि अशी हवाबंद ही kasuri methi अशी आपण वर्षभर वापरू शकतो, काही होत नाही तिला. फक्त आपण हवाबंद बाटलीमध्ये किंवा हवाबंद पिशवीमध्ये पॅक करून ठेवायची. बघा या अशा प्रकारे आपली सुगंधी kasuri methi तयार केली आपण घरगुती छान. बाहेर अगदी बाहेरच्या सारखीच आहे सेम. आणि स्वच्छता पण आपण बघा किती पाळली, आपण स्वच्छ धुवून वाळवून घेतली आपण, छान भाजून घेतली आहे. त्याच्यामुळे आपली kasuri methi वर्षभर तुम्हाला केव्हाही तुम्ही वापरू शकता. अशा माझ्या पद्धतीने ही kasuri methi बनवून बघा. आणि माझी recipe तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. अशा प्रकारे kasuri methi बनवून बघा. Thank you.